श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या samrthdarshan या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आपला आजचा टॉपिक आहे की बऱ्याच जणांच्या बघा स्वप्नामध्ये स्वामी समर्थ येतात, स्वामी समर्थ दर्शनही दिलेलं आपल्याला स्वप्न पडतो. तर याचा नेमका अर्थ काय आहे, याचे काय संकेत आहेत, हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी तुम्हाला एक स्वामी समर्थांची एक सत्य घटना सांगणार आहे, यावरून तुम्हाला कळेलच की याचा नेमका अर्थ काय आहे. तर यामध्ये एक मोरेश्वर उमराळे नावाचे गृहस्थ राहत होते. त्यांना अध्यात्माची खूप ओढ होती, अध्यात्माची त्यांना गोडी लागलेली होती. म्हणजे अगदी वयाच्या 25व्या वर्षापासून त्यांनी जप ध्यान याला सुरुवात केलेली होती. ते पूजेमध्ये खूप रमायचे. तर आणि त्यांना एक म्हणजे माझी देवाशी भेट व्हावी अशी त्यांना खूप ओढ याची लागलेली होती. म्हणजे मला एकदा तरी देवाचं दर्शन हे झालंच पाहिजे असं त्यांना तळमळीने मधून वाटत होतं. तर एक असंच त्यांना कोणीतरी म्हणजे अक्कलकोटच्या स्वामी महाराजांबद्दल सांगितलं, त्यांच्या अद्भुत लीलांबद्दल सांगितलं आणि प्रत्यक्ष दत्तांचा अवतार हे अक्कलकोटमध्ये श्री स्वामी समर्थांच्या रूपामध्ये अवतरलेला आहे असं त्यांना समजलं. हे कळता त्यांना म्हणजे का कोणास ठाऊक, पण त्यांना स्वामी समर्थांना भेटण्याची त्यांना एक वेगळीच ओढ लागली. त्यामध्येच त्यांचं मन लागत नव्हतं, अगदी घरामध्ये त्यांचं मन नव्हतं, संसारामध्ये त्यांचं मन नव्हतं, त्यांना फक्त स्वामी समर्थांच्या भेटीची ओढ लागलेली होती. तर एकदा स्वामी समर्थांनी त्यांना स्वप्नामध्ये येऊन त्यांना साक्षात दर्शन दिलेलं होतं. तर त्यांना हे जेव्हा दर्शन झालं स्वामी समर्थांचं, तर त्यांची ओढ आणखीनच वाढली आणि ते लगेच स्वामी समर्थांच्या भेटीसाठी अक्कलकोटला निघाले. जोपर्यंत स्वामी समर्थांची भेट होणार नाही, त्यांचं दर्शन होणार नाही, तोपर्यंत मी अन्न पाणी घेणार नाही असा त्यांनी संकल्प केला आणि ते लगेच पुण्यावरून अक्कलकोटला ट्रेननी ते निघाले. त्यांच्या पत्नीलाही त्यांनी तसं सांगितलं. जेव्हा ते अक्कलकोटमध्ये आले तर त्यांना समजलं की श्री स्वामी समर्थ हे दुसऱ्या डोंगरावर आहेत. जे डोंगरावर स्वामी होते तर ते पुटपुटत होते, अरे मूर्खा, मी तुला दर्शन तर दिलं होतं ना, तू इथे कशासाठी आला आहे एवढ्या उन्हातानामध्ये? कारण तेव्हा अक्कलकोटमध्ये भयंकर ऊन होतं आणि म्हणजे मोरेश्वरांनी अन्न पाणी सोडलं होतं, त्यांनी पाण्याचा एकही थेंब तेव्हा घेतलेला नव्हता. तर त्यांनी डोंगर चढायला सुरुवात केली. पायथ्यापासून वरती जात होते. तर तुम्ही कल्पना करू शकाल की म्हणजे एवढ्या उन्हातानामध्ये तुम्ही पाणीही तुम्ही पित नाही तर त्यांच्या काय हाल झाले असतील. तरी म्हणजे ते खूप त्यांची ओढ होती, त्या ओढेने ते स्वामी समर्थांच्या भेटीला जात होते. स्वामी समर्थ तेव्हा पुटपुट होते ते, अरे बाळा, मी तुला दर्शन दिलं आहे तरी तू एवढा त्रास का करून घेतोय? तर म्हणजे जे सेवेकरी होते, आजूबाजूचे स्वामींच्या सेवेकरी होते, तर त्यांना नेमकं स्वामी काय बोलतात, कोणाशी बोलतात हे काहीच कळत नव्हतं. तर जेव्हा मोरेश्वर हे स्वामी समर्थांजवळ आले, त्यांनी प्रत्यक्ष स्वामींना पाहिलं, त्या ब्रह्मांड नायकाला पाहिलं, स्मरणगामी स्वामी समर्थांना पाहिलं, तेव्हा त्यांना म्हणजे त्यांचे अश्रू हे अनावर झाले, त्यांना आनंद अश्रू आले आणि त्यांनी स्वामींचं हे दर्शन घेतलं. स्वामी समर्थ त्यांना म्हणाले, अरे बाळा, एवढ्या उन्हातानामध्ये अन्न पाणी सोडून तू का आला आहे इथे? मी तुला म्हणजे स्वप्नामध्ये दर्शन दिलं होतं, तर एवढी वनवन करायची तुझी काय गरज होती? मोरेश्वरांनी एकदम म्हणजे स्वामी समर्थांची व्यवस्थित दर्शन घेतलं, त्यांची व्यवस्थित पूजाही केली. त्या स्वामी समर्थांनी पितळाच्या आणि दगडावर कोरलेल्या पादुका हे मोरेश्वरांना दिल्या, प्रसाद म्हणून दिल्या आणि ते मोरेश्वरांना म्हणाले की आता तू घरी जा, तुझी पत्नीनी सुद्धा अन्न पाणी सोडलं आहे आणि ती देवासमोर बसलेली आहे. तेव्हा मोरेश्वरांचं मन हे थाऱ्यावर आलं, त्यांनाही म्हणजे वाईट वाटलं, त्यांची पत्नी ही अन्न पाणी घेतलं नाहीये. त्यामुळे मोरेश्वरांना खूप नवल वाटलं की स्वामी समर्थांना तर सगळं माहितीच आहे. ज्या समर्थांनी सांगितल्याप्रमाणे त्यांनी कीर्तन करण्यास सुरुवात केली, ते खूप प्रसिद्ध कीर्तनकार झाले. त्यानंतर जेव्हा त्यांची पत्नी ही मृत्यू पावली, त्याच्यानंतर त्यांनी संन्यासही घेतला. तर अशा प्रकारे स्वामींनी त्यांना स्वप्नात येऊन दर्शन दिलं होतं. वरून तुम्हाला समजलंच असेल की स्वामी समर्थांनी स्वप्नात येऊन दर्शन देणं याचा काय अर्थ आहे. आपल्या हृदयामध्येच आहेत. स्वामी समर्थांना इकडे तिकडे म्हणजे शोधण्याची काहीच गरज नाही. स्वामी समर्थ हे आपल्या सोबत आहेत, पदोपदी आपल्या सोबत आहेत. तर तुमच्या स्वप्नामध्ये येऊन स्वामी समर्थांनी दर्शन दिलं असेल तर खूप शुभ स्वप्न आहे ते, म्हणजे साक्षात स्वामी समर्थांनी तो दृष्टांत दिल्यासारखा आहे.
स्वप्न कसं असतं, आपण दिवसभर जो विचार करत असतो तर ते कुठे ना कुठे आपला विचार डोक्यामध्ये असतात. तर काही काही वेळेस काय होतं की असे स्वप्न हे आपल्याला म्हणजे रात्री पडत असतात. जसं बघा, आपण पॉझिटिव्ह विचार करत असतो, निगेटिव्ह विचार करत असतो, त्याप्रमाणे आपल्याला स्वप्न पडत असतात. पण त्याच्या पलीकडे जाऊन असं काही समर्थांचं दर्शन दिलेलं दृष्टांत येणं वगैरे हे खूप शुभ स्वप्न आहे. त्याच वेळेस असं होतं की स्वामी समर्थ हे स्वप्नात येतात, तर नेमकं स्वामी समर्थांनी काय म्हणजे स्वप्नात दर्शन दिलं का आपण स्वामी समर्थांनी आपल्याला काय सांगितलं हे आपल्याला काहीच आठवत नसतं. तर याच्यामध्ये स्वामींनाही काही ना काही आपल्याला संदेश द्यायचा असतो. काहीतरी चुकत असेल तर ते यांना कुठे ना कुठे संदेश म्हणजे स्वप्नामध्ये येऊन द्यायचा असतो. तसंच बघा, सारामृत तुमच्या स्वप्नामध्ये येत असेल, ग्रंथ जर तुमच्या स्वप्नामध्ये येत असतील तर तुम्ही लगेच सारामृताला सुरुवात करा. जर गुरुचरित्र आला असेल तर गुरुचरित्राचं पारायण करायला सुरुवात करा. म्हणजे कोणतीही इच्छा मनात न घेता हे सेवा करायला सुरुवात करा. आणि समजा तुमच्या स्वप्नामध्ये म्हणजे akkalkot आला असेल, दत्तांचं मंदिर आलं असेल, केंद्र आलं असेल, नक्कीच akkalkotला जाण्याचा प्रयत्न करा, दत्त मंदिरला जाण्याचा प्रयत्न करा. कुठल्या ना कुठल्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही दर्शन हे नक्कीच घ्या. काही काही वेळा बघा, नारळ येतं, फुलं येतात, हे सुद्धा शुभ संकेतच आहेत. शुभ अशा वेळी आपल्याला देवाची आपल्याला सेवा करायची आहे. आणि याचा अर्थ असाच होतो की हे श्री स्वामी समर्थ हे आपल्यासोबत कायम आहे, त्या आपल्या पदोपदी आपल्या सोबत आहेत. असा कृपा आशीर्वाद आपल्याला लाभलेला आहे. तर स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद लागण्यासाठी बऱ्याच जणांना कित्येक वर्ष आपल्याला अग्निपरीक्षा द्यावी लागते. म्हणजे कित्येक वर्षानंतर आपल्याला स्वामी समर्थांचा कृपा आशीर्वाद भेटतो. काही काहींना खूप लवकर स्वामी समर्थांचा कृपाआशीर्वाद भेटतो. म्हणजे ज्याच्या त्याच्या कर्मावर, ज्याच्या त्याच्या नशिबावर हे सगळं अवलंबून आहे. तर तुम्हाला नक्कीच चांगले दिवस बघायला भेटतील तुम्ही स्वामी सेवेमध्ये आलात तर. तर कोणाला कोणाला स्वामी समर्थांनी स्वप्नामध्ये येऊन दृष्टांत दिला आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. तर माझी ही छोटीशी माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जे कोणी या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्येही श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका, कारण तुम्हाला माहितीच आहे स्वामी समर्थांचा आपण जेवढं नामस्मरण करू तेवढंच आपल्या आयुष्यातील दुःख हे लवकर कमी होतील. चला तर मग असंच भेटूया एका नवीन टॉपिक सोबत नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.